आणि आज हे काम करून घ्यायचं आहे मला, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे अशा सर्दी होऊन गेलेली आहे. आणखी दिदीची सर्दी, माझी सर्दी बरीचशी कमी झालेली नाही. तुम्हाला आवाजावरून लक्षात येत असणार आहे. ही वाफ घ्यायची मशीन आहे आणि काय व्हायला लागलं ह्याचा प्रॉब्लेम म्हणजे याच्यामधून वाफ तर यायला लागली, मध्ये थोडा थोडासा जाळ झाल्यासारखं कधी कधी व्हायला, पण याच्यामधून प्लास्टिक जळालेला वास यायला लागला. त्याच्यामुळे दिदी तर काही वाफ घेणं गेली आणि मला पण घ्यावीशी वाटायला गेली, कारण ते प्लास्टिक जळालेला वास म्हणजे की आपल्याला छातीमध्ये कसं तरी व्हायला लागले. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये नेमका प्रॉब्लेम काय झाला हे मला बघायचं होतं. मी तुम्हाला एकदा चालू करून दाखवते आणि नेमकं प्रॉब्लेम काय झाला हे आता उकलल्याशिवाय आपल्याला तर लक्षात येणार नाही. पाणी ते भरलेलं आहे, बघा वाफ चालू झालेली आहे. वाफ तर यायला लागली आणि याच्याबरोबर वाफ येण्याऐवजी धूर पण यायला लागले आणि त्या धुरामध्ये सगळं प्लास्टिक जळालेला वास यायला लागला. त्याच्यामुळे ही वाफ घ्यावीशी वाटायला गेलेली. म्हणलं आता काय करता येईल एकदा बघणार आहे. आता तुम्हाला दाखवलेलं आहे हे चालू करून. आता बघू आता ह्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम झालाय ते ते तुमच्याबरोबर मी शेअर करते आणि मला जाणून घ्यायचं की नेमकं काय झालंय ते. आता उकलून बघते एकदा. बघा आता जवळून दाखवते मी किती खराब झालंय हे. आत्ताच आपण मशीन चालू केल्यामुळे थोडीशी वाफ आणखीन आहे आणि हे पूर्ण बाऊल आता गरम झालेलं आहे आणि हे बघू शकता तुम्ही जळाल्यासारखं आहे याच्यामध्ये. बहुतेक याच्यामुळंच थोडाफार जाळ किंवा जे धुरकट वास आहे प्लास्टिक जळालेला याच्यामुळेच बहुतेक होत असणार आहे. तर याच्यासाठी आपल्याला अगोदर हे पाणी पण कसं व्हायला लागले काळं, प्रत्येक वेळेस बदलतो तरी. आता हे पाणी मी काढून घेते, नंतर स्वच्छ करून घेते. आपल्याला काढून बघावं लागणार आहे आता. बघा हे किती खराब झाले, जळून खराब झालेलं असणार आहे. हे बघा किती घाण आहे हे. आणि हे पण पूर्ण हे किती खराब झाले. आता हे एकदा सगळं स्वच्छ करून घेते आणि कशामुळे व्हायला लागले ते पण बघते.
धुवून घेतलंय, स्वच्छ धुवून पण घेतलं आणि पुसून पण घेतलंय. बघा किती स्वच्छ दिसायला लागले आणि पहिल्यांदा किती खराब झालेलं होतं हे. ते जाळ हे झाल्यामुळं किंवा प्लास्टिक वितळल्यामुळं हे पूर्ण पिवळसर काळसर झालेलं होतं आणि वाटायला लागले. दुसरं तर काही प्रॉब्लेम नाही समजा, कारण हे फक्त गरम होणं, ह्याच्यामधली क्रिया काय फक्त हे गरम होणं आहे आणि हे गरम झाल्यामुळं बहुतेक प्लास्टिक वितळायला लागले काही की आणि त्याच्यामुळं आपल्याला प्लॅस्टिकचा वास यायला लागला आहे. तर मला वाटायला लागले आता हे नकोच बसवायला, कारण हे असं बसवलं ना ते कंजेस्टेड जागा व्हायला लागली आणि ह्याच्या गरमीमुळं ह्याचा प्लॅस्टिक वितळून ह्याचा वास यायला लागला. त्याच्यामुळे हे जर नाही बसवलं आपण, जर आपलं काम भागत असेल तर काय हरकत आहे, कारण ह्याचा नाहीतरी उपयोग आहे फक्त हे असं बसवण्यासाठी आहे, बाकी तर काय सगळं सेम असणार आहे. तर हे आता मी काय करते, नाहीच बसवत, राहू देते हे असंच. आणि जर गरम पाणी छानपैकी झालं, नुसती वाफ यायला लागली आणि प्लास्टिक जळायला लागलं, जर वास येत नसेल तर मग मी कायमस्वरूपी असंच ठेवून देणार आहे. आणि जर काही वाटलं की काहीतरी चुकायले तर मग मात्र आणखी डबलदा काढून मग ते लावून घेते आणि तसं एकदा ट्राय करून बघते. आता मग एकदा पाणी टाकून घेते बोलमध्ये आणि एकदा चालू करून बघते मी. जास्त गच्च भरलं नाही जेवढं त्यांनी सांगितलंय, तर मधून त्यांचं खूप छोटीशी रेष आहे, ती रेष काय आपल्या लक्षात येत नाही. बघा तुम्हाला दाखवलं तरी पण नाही लक्षात येणार ती रेष, त्याच्यामुळं नील पेंटचे असे ठिपके लावून घेतलेले आहेत जेणेकरून आपल्याला लक्षात यावं की पाणी किती उंचीपर्यंत पाहिजे. फक्त काही चुकीचं होणे, जाळबीळ होणे, बाकी दुसरं काही नाही. वाफ तर चांगली लागायली चेहऱ्याला आणि जळालेला वास अजिबात येईना गेलाय. याचा अर्थ आपला वाफ घ्यायची मशीन आपली व्यवस्थित नीट झालेली आहे आणि याच्यातून आता वाफ घ्यायला आपल्याला काही अडचण येणार नाही. एक काम तर आपल्याला झालेलं आहे. चला आता काढून ठेवते आणि गुड न्यूज नंतर संध्याकाळी ह्यांनी आणखी ह्यांना सांगते की नीट करणं झालंय माझ्याकडनं. ITI यांचं झालेलं आहे, पण हे असले छोटे मोठे कामं घरच्या घरी मी करते. चला आता ठेवून देते.